हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Gardening with suvarna या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मोगऱ्याला भरपूर फुलं येण्यासाठी त्याची योग्य वेळी योग्य प्रमाणामध्ये छाटणी करणे सुद्धा खूप गरजेचे असते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी शेअर करणार आहे की मोगऱ्याची छाटणी कधी करायची, कशी करायची, त्याचप्रमाणे छाटणी केल्यानंतर प्लांटची कशी काळजी घ्यायची जेणेकरून त्यामुळे प्लांटला भरपूर फांद्या फुटतील, फुटवे फुटतील आणि उन्हाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये भरपूर फुले येतील. मोगऱ्याची छाटणी करण्यासाठी सर्वोत्तम वेळ म्हणजे हिवाळ्याचा शेवट, जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यापासून फेब्रुवारीच्या मध्यापर्यंत आपण मोगऱ्याची छाटणी करू शकतो. हा मोगऱ्याच्या छाटणीसाठी सर्वोत्तम वेळ आहे. या काळामध्ये छाटणी केल्यामुळे प्लांटला भरपूर फुटवे फुटतात आणि उन्हाळ्यामध्ये भरभरून फुले येतात. मोगऱ्याला साधारणतः उन्हाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये भरपूर फुले येतात. फुलांचा हंगाम सुरू होण्यापूर्वी छाटणी केल्यामुळे प्लांटची वाढ व्यवस्थित होते. त्याचप्रमाणे खराब झालेल्या फांद्या, पाने आपण कट केल्यामुळे प्लांट निरोगी राहते आणि त्याची वाढ व्यवस्थित होते. मोगऱ्याची छाटणी कशी करायची, तर छाटणी करण्यासाठी आपल्याला स्वच्छ कात्री किंवा प्रुनरचा वापर करायचा आहे. ज्या वाळलेल्या रोगट फांद्या आहेत त्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. कोणत्याही फुलं झाडाचं एक समीकरण असतं, त्याला जेवढ्या फांद्या जास्त तेवढे कळ्या आणि फुले जास्त येतात. त्यामुळे व्यवस्थित योग्य प्रकारे pruning करणं खूप गरजेचं आहे. हे जे मोगऱ्याचं प्लांट आहे याची ओरिजिनल साईज आहे ती मोठी आहे. याचा बुंधा पाहू शकता, भरपूर जाड आहे, परंतु हिवाळ्यामध्ये हे प्लांट डॉर्मन्सीमध्ये जातात, सुप्तावस्थेमध्ये जातात, त्यामुळे त्याच्या पूर्ण फांद्या असतात त्या सुकून जातात आणि पाने सुद्धा गळून जातात. याच्या फांद्या पाहू शकता, याला भरपूर अशा फांद्या आणि हे डेरेदार प्लांट होतं, परंतु ते आता सध्या सुप्त अवस्थेमध्ये आहे आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये हे प्लांट हळूहळू सुप्त अवस्थेतून बाहेर येतं आणि अशा वेळी मग आपण जर याची छाटणी केली, pruning केली तर याला नवीन फुटवे फांद्या फुटण्यासाठी मदत होते. या ठिकाणी मी सर्व वाळलेल्या फांद्या, रोगट फांद्या, वाळलेली पानं आहेत ती कट केलेली आहेत. अशा पद्धतीने आपण सर्व सुकलेल्या वाळलेल्या रोगट फांद्या कट केल्यामुळे झाडाला सुद्धा भरपूर हवा आणि सूर्यप्रकाश मिळतो आणि अनावश्यक फांद्याची छाटणी केल्यामुळे नवीन फुटवे फुटण्यासाठी सुद्धा मदत होते. उन्हाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये प्लांटला भरपूर फुले जर हवे असतील तर योग्य प्रमाणामध्ये आणि योग्य वेळी छाटणी करणे खूप गरजेचे आहे. या ठिकाणी हे जे प्लांट आहे हे सुद्धा मोगऱ्याचं प्लांट आहे आणि याची मी आठवडाभरापूर्वी छाटणी केली होती आणि त्याला आता नवीन ब्रँच फुटवे फुटलेले आहेत.
छोटी छोटी पाने सुद्धा यायला सुरू झालेली आहेत आणि अगदी महिन्याभरामध्येच हे प्लांट आहे ते हिरवेगार आणि डेरेदार दिसायला लागेल आणि उन्हाळ्यामध्ये याला भरपूर फुले येतील. अशा पद्धतीने छाटणी केल्यामुळे प्लांटची वाढ व्यवस्थित होते. त्याचे नवीन येणाऱ्या फांद्या असतात त्या हेल्दी आणि निरोगी येतात. त्याचप्रमाणे प्लांटला भरपूर सूर्यप्रकाश मिळतो आणि प्लांटची वाढ आहे ती चांगली होते. छाटणी केल्यानंतर प्लांटची काय काळजी घ्यायची, तर छाटणी केल्यानंतर प्लांटला आपण खत द्यायचं आहे. शेणखत, कंपोस्ट, वर्मी कंपोस्ट यापैकी कोणतंही खत आपण प्लांटला द्यायचं आहे. त्याचप्रमाणे पाणीसुद्धा द्यायचं आहे. अशा पद्धतीने खत आणि पाणी दिल्यामुळे प्लांटची वाढ आहे ती जोमाने होते, त्याला लवकर फांद्या फुटण्यासाठी मदत होते. अशा प्रकारे जर आपण हिवाळा संपल्यानंतर प्लांटची छाटणी केली, त्याला छाटणी केल्यानंतर योग्य प्रमाणामध्ये खत आणि पाणी दिलं तर प्लांटला भरपूर फुटवे फुटतात आणि उन्हाळ्यामध्ये मग भरपूर फुलं येतात. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन गार्डनिंग रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.